वंदामी भंतेजी, मला एक प्रश्न विचारायचा होता. विहारात, आमच्या विहारात भिक्षू निवास आहे. पदाधिकारी भिक्षूंना वर्षवासाला बोलवतात, बोलवत नाही. पदाधिकारी जे आहेत, आमचे जे विहाराचे अध्यक्ष आहेत,
थोडं मोठ्याने.
आमचे विहाराचे जे अध्यक्ष आहेत ते भिक्षूंना वर्षवासासाठी बोलवत नाही, विपश्यनेचा विरोध करतात आणि आम्हालाही साधना करू देत नाही आणि त्रिपिटक आणि बुद्ध यांचा विरोध करतात. तिथे रात्रीच्या 12-1 वाजेपर्यंत विहाराच्या परिसरात बसून गप्पा मारतात आणि व्यसन करतात, खर्रा वगैरे खाऊन तिथे हे करतात, म्हणजे थुंकतात आणि विहाराच्या परिसरात गाडी पार्किंग वगैरे करून ठेवतात. तर अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे?
ठीक आहे. आणि आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारलं, विहारात असं होतंय, असं अनेक विहारामध्ये होत आहे. सगळ्या विहारामध्ये नाही, पण अनेक विहारामध्ये असं होत आहे. काही विहार खरोखर खूप छान आहेत आणि काही विहारामध्ये मात्र असे समस्या आहेतच. तर सर्वात अगोदर विहार म्हणजे काय ते सांगतो. विहार शब्दाचे अनेक अर्थ आहेत, त्यापैकी एक अर्थ आहे विहार म्हणजे धम्मशाळा असला पाहिजे, धम्म प्रशिक्षण केंद्र, धम्म विद्यालय असं असलं पाहिजे. त्या ठिकाणी धम्म शिकवलं जातं आणि भिक्षू ते धम्म शिकवतात आणि उपासक विद्यार्थी शिकण्यासाठी येतात, असं असलं पाहिजे. पण हे पण एक अर्थ आहे. आणखी एक अर्थ विहार शब्दाचा, विहार म्हणजे धम्मशाळा, धम्म विद्यालय, धम्म प्रशिक्षण केंद्र, तिथं धम्माचं शिकवण दिलं जात पाहिजे, लोक धम्म शिकण्यासाठी विहारात आले पाहिजे. आणखी एक अर्थ विहार शब्दाचा, विहार म्हणजे गृहस्थांकडून, उपासक उपासिकांकडून भिक्षूंना, भिक्खू संघाला दान देण्यात आलेली इमारत, त्याला विहार म्हणतात. जिथे भिक्षूंचं म्हणजे उपासकाकडून श्रद्धेनं ती इमारत भिक्खू संघाला दान करण्यात आली, भिक्खू संघाच्या निवासासाठी, भिक्खू संघाच्या धम्म अभ्यासासाठी, साधनेसाठी आणि भिक्षूंकडून लोकांना धम्म शिकवण्यासाठी. म्हणजे ते भिक्षू विहार म्हणजे भिक्षूंचं त्यात निवाससुद्धा आहे आणि धम्म प्रशिक्षण केंद्रसुद्धा आहे. जसं बुद्धाच्याकडे राजा बिंबिसारनं, अनाथपिंडकनं, माता विशाखानं अनेकांनी विहार दान दिली. त्या विहारात भिक्षू लोक वास्तव्य पण करत होते आणि लोकांना धम्म शिकवत पण होते, लोक धम्म शिकत पण होते. तर असं असायला पाहिजे. पण आजकाल अनेक ठिकाणी पाहतो आपण, अनेक जास्तीत जास्त ठिकाणी विहारामध्ये गृहस्थांचाच अधिकार आहे, गृहस्थ लोकच पदाधिकारी, आम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव वगैरे वगैरे. हे पूर्णपणे चुकीचं आहे.
बुद्धाच्या काळात अनाथ पिंडकनं 54 करोड सोन्याचे सिक्के खर्च करून ते विहार बनवलं, भिक्खू संघाला दान केला. 18 करोड सोन्याचे सिक्के जमिनीवर अंथरला, बांधकामाला 18 करोड, व्यवस्थेला 18 करोड, 54 करोड सोन्याचे सिक्के खर्च करून ते विहार बनवला आणि भिक्खू संघाला दान केला. पण त्याच्यावर आपला अधिकार कधी गाजवला नाही, मनमानी कधी केला नाही तिथे येऊन. मग आता विशाखानं 27 करोडचं विहार दान दिलं, आपला अधिकार गाजवला नाही, मनमानी नाही केलं. राजा बिंबिसारानं आणि इतर अनेकांनी विहार दान दिले, पण आपला अधिकार त्यावर गाजवला नाही. विहार दिलं की दिलं. उपासकांनी विहारात फक्त धम्म शिकण्यासाठी, धम्म समजून घेण्यासाठी, धम्माचा अभ्यास करण्यासाठी, साधना करण्यासाठी त्यासाठी जायचं. आणखी विहाराची भंतीची सेवा व्यवस्था करण्यासाठी, दान देण्यासाठी किंवा विहारात जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रमासाठी त्यासाठी जायचं असतं. विहार आपला अधिकार गाजवण्यासाठी विहारात जायचं नाही. आणि आता तुम्ही म्हणत की ते विहार उपासक भिक्षूंना बोलावत नाहीत, विपश्यनाचा विरोध करतात, त्रिपिटकाचा, बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचा विरोध करतात. दुर्भाग्याची गोष्ट आहे. आपल्या देशात खोटा प्रचारही खूप चालू आहे. एकतर भगवान बुद्धांपासून सम्राट अशोकाच्या काळापर्यंत आपल्या देशात बुद्धाची वाणी होती, धम्म होता. आणि अशोकाने ही विद्या विदेशात पाठवलं, हे खूप चांगलं काम केलं. पण त्यानंतर काही वर्षांनी, अशोकाच्या नंतर काही वर्षांनी आपल्या देशातून धम्म नष्ट झाला, पूर्णपणे नष्ट झाला. आणि त्या घटनेच्या जवळपास 2200 वर्षानंतर बाबासाहेबांनी ही विद्या पुन्हा भारतात आणली. अशोकाने विदेशात पाठवली होती ही विद्या, बाबासाहेबांनी ती विद्या बाहेर विदेशातून पुन्हा भारतात आणलं आणि भारताच्या लोकांना बुद्ध धर्म स्वीकार करण्यासाठी, धम्माचा अभ्यास करण्यासाठी सांगितले. आणि त्यानंतर बाबासाहेबसुद्धा जास्त काळ राहिले नाही. 1956ला धम्म दिला बाबासाहेबांनी, ऑक्टोबर महिन्यात धम्मदीक्षा दिली आणि लगेच डिसेंबरमध्ये बाबासाहेब गेले निघून. आणि धम्म शिकवणारा आपल्या देशात कोणीच राहिलं नाही. आणि त्या काळात 1956च्या काळात आपल्या देशात चांगले शिक्षित, उच्च शिक्षित लोक फार कमी होते. अनेक लोक तर अशिक्षित आणि अल्पशिक्षितच होते आणि धम्माबद्दल काहीच माहीत नाही. त्यामुळे धम्माचा जे काही प्रचार प्रसार होऊ लागला 1956पासून आपल्या देशात बाबासाहेब गेल्यानंतर अधिकांश लोकांकडून चुकीचा प्रचार होऊ लागला. जे बुद्धाने शिकवलं ते नाही शिकवलं, जे नाही शिकवलं ते शिकवलं, असा प्रचार. शुद्ध रूपात आणि सत्य रूपात बुद्धाचा प्रचार क्वचित अपवादातून थोड्या लोकांकडूनच होऊ लागला, बाकी खोटा प्रचार. तर लोकांच्या डोक्याचं खोटंच खोटं खोटंच खोटं भरवण्यात आलेले 1956पासून पिढी दर पिढी, पिढी दर पिढी खोटं. त्यामुळे तेच भरले लहानपणापासून, त्यामुळे सत्य स्वीकार करायला तयार नाही. अनेक लोक त्रिपिटकाचा विरोध करतात. दुर्भाग्य. बाबासाहेबांनी बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथ लिहिला, पण तुम्ही म्हणाल की या ग्रंथाचा विरोध करतात, करतात, अज्ञान आहे, अज्ञान आहे. तर या ग्रंथामध्ये बुद्धाने त्यांच्या धम्मग्रंथात बाबासाहेबांनी जे काही लिहिलं ते सगळं त्रिपिटकातूनच घेऊन लिहिलेले आहे. संदर्भ दिलेले आहेत तिथं, अंगुत्तर निकाय, मध्यम निकाय, दीर्घ निकाय, संयुक्त निकाय, खुद्दक निकाय, मिलिंद प्रश्न, धम्मपद ह्याच्यातूनच घेऊन बुद्धाने त्यांचा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिलेला आहे. आणि अनेक लोक त्याचा विरोध करतात, अज्ञानामुळं. खूप मोठ्या दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि तुम्ही म्हणत की विहारात गाड्या पार्क करतात, रात्री 11, 12, 1 वाजेपर्यंत गप्पा मारत बसतात, विहारा गेटला कुलूप पण लावू देत नाहीत आणि साधना करू देत नाहीत. तर एकतर ते विहार भिक्षू गृहस्थांचा अधिकार असणं हे चुकीचं आहे. बुद्ध विहार कशाला म्हणतात सांगितलं ना आता, गृहस्थांकडून भिक्खू संघाला दान देण्यात आलेली इमारत. तर त्या उपासकांना पण मी सांगू इच्छितो की उपासकांनो, विहाराचे पदाधिकारी नका बनू, विहाराचे सेवक सेविका बना. बुद्धाच्या काळाचे होते सेवक सेविका बना, पदाधिकारी बनू नका. बुद्धाच्या काळात कोण होते पदाधिकारी? अनेक लोकांनी विहार दान दिलं, त्याचे पदाधिकारी कोण होते सांगा. अधिकारी नका बनू, सेवक सेविका बना. आणि त्या इमारतीला काय नाव दिलं तुम्ही? बुद्ध विहार हे नाव देता ना. जर बुद्ध विहार हे नाव द्यायचं असेल तर बुद्धाच्या नियमाचं पालन झालं पाहिजे. एक तर विहारावर भिक्खू संघाचा अधिकार, भिक्खू संघाला दान करून टाका. बुद्धविहार नाव आहे ना, ते संपूर्ण इमारत भिक्खू संघाला दान करा. आणि विहारातलं प्रत्येक कार्य भिक्खू संघाच्या अनुमतीनंच झाला पाहिजे, स्वतःच्या मनानं नाही. स्वतःची मनमानी तिथं अजिबात करायचं नाही विहारामध्ये. आणि जर तुम्हाला स्वतःचे मनमानी करायचं असेल विहारामध्ये, आम्ही कोणाचं ऐकत नाही, भिक्षूंना बोलावत नाही, आमचीच मनमानी करतो विहारामध्ये, असं जर करायचं असेल तर तरी एक उपाय आहेच. त्या इमारतीला बुद्धविहार हे नाव देऊ नका, या इमारतीचं नाव बदला. बुद्धविहार हे नाव आहे ना इमारतीला, ते नाव बदला, दुसरं काही पण नाव द्या. काय दुसरं काही पण तुम्हाला जे नाव द्यायचं असेल ते नाव द्या, पण त्या नावामध्ये बुद्ध हा शब्द असू नये आणि बुद्ध धर्माशी संबंधित कोणताही शब्द त्यात असू नये. असं कोणतंही नाव द्या आणि मग करा तुमचे मनमानी, आम्ही काही येणार रोक्याला. तरीसुद्धा मनमानी नाही करायचं सांगतो मी, कारण बाबासाहेबांनी सांगितलं 22 प्रतिज्ञापैकी 7वी प्रतिज्ञा बुद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत कोणतेही आचरण करणार नाही. हे आयुष्यभर पालन करायचं सर्वांनी, आपल्या कल्याणासाठी बाबासाहेबांनी ही प्रतिज्ञा दिली. आणि शेवटची प्रतिज्ञा बुद्ध इथं बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणेच वागेन अशी प्रतिज्ञा करतो, तर ते आयुष्यभर पालन करायलाच पाहिजे. पण तुम्ही नाही करत तर कमीत कमी बुद्ध विहार नावाच्या इमारतीमध्ये तरी मनमानी करू नका. बुद्ध विहार नाव इमारतीला द्यायचं असेल तिथे 100% बुद्धाचे नियम लागू असले पाहिजे, तर बुद्ध विहार हे नाव त्या इमारतीला शोभतं. जर तुम्हाला तिथे आपलेच मनमानी करायचं, भिक्षूंना बोलवायचं नाही, भिक्षूंना विचारायचं नाही, खर्रा तंबाखू खात राहायचं, भिक्षूंना बोलवायचं नाही, बुद्धा त्रिपिटकाचा विरोध करायचा, विपश्यनाचा विरोध करायचा, बुद्ध आणि त्यांच्या मनाचा विरोध करायचा किंवा आणखी पण काही करायचं असेल, असं काही करायचं असेल तर कमीत कमी त्या इमारतीचं नाव बदलून टाका. बुद्धविहार नाव नका, दुसरं काहीतरी नाव द्या आणि करा आपली मनमानी, काय करायचं ते करा. नाही करायला पाहिजे तरीसुद्धा, पण आता तुम्ही ऐकत नंतर काय करायचं, ठीक आहे करा तुमच्या इच्छेनं, पण नाव बुद्धविहार हे नाव नका देऊ. आणि बुद्धविहार नाव द्यायचं असेल तर ते इमारत भिक्खू संघाला त्या नावानं रजिस्ट्रेशन करा, भिक्खू संघाच्या नावानं रजिस्ट्री करा त्या इमारतीची, भिक्खू संघाला दान करून टाका त्या इमारत. पण दान करणं काही तुमचं होत नाही, कारण तुम्हाला आम्हाला पाहिजे घर पण पाहिजे आणि विहार पण पाहिजे. विहारावर आपली मनमानी करायचं, असं करायचं तसं करायचं, आपला अधिकार गाजवायचा. अनेक विहारात 2-2 3-3 पार्ट्या आहेत, झगडे होत आहेत, पोलीस स्टेशनमध्ये प्रकरणं, कोर्टापर्यंत प्रकरणं जात आहेत. काय विहाराची बदनामी होते, समाजाची बदनामी होत आहे. तर तुम्हाला आपली मनमानी करायचं असेल, पदाधिकाऱ्यांनो पदाधिकारी बनायचं असेल तर नाव बुद्धविहार नका देऊ, दुसरं काहीतरी नाव द्या, तुम्हाला जे करायचं ते करा. आणि बुद्धविहार नाव द्यायचं असेल तर 100% बुद्धाच्या नियमाचं तिथे पालन झालं पाहिजे. विहार ते इमारत भिक्खू संघाच्या नावानं रजिस्ट्री करून टाका. आणि रात्री 12, 1, 2 जागृत करणं, विहाराच्या इमारत गप्पा मारणं हे बुद्धाचा अपमान आहे, धम्माचा अपमान आहे, संघाचा अपमान आहे. बुद्ध हे मौन प्रेमी होते, मौन प्रेमी, 100% मौन.
जेव्हा अजातशत्रूला जीवक वैद्य बुद्धाकडे नेतो, वेळुवनात बुद्ध बसलेले आहेत आणि अजातशत्रूला नेतो जीवक शहराच्या बाहेर, एकदम पूर्ण शांतता, पूर्ण मौन. अजातशत्रू घाबरतो, मला ठार मारायचा तर विचार नाही, मला ठार म्हणून राजगदी हस्तगत करायचा तर कोणाचा विचार नाही आहे, तलवार काढतो. जीवक म्हणतो कुठलाही कपट कारस्थान नाही, काही धोका नाही. तर समोरच बुद्ध बसलेले 1250 भिक्षूंका 1250 भिक्षू सहित, 1250 भिक्षू आणि आवाज गोंगाट नाही, कसं काय शक्य? बुद्ध हे मौन प्रेमी, पूर्ण मौन. आणि विहाराच्या परिसरात गप्पा मारत बसणं हा बुद्धाचा, धम्माचा, संघाचा आणि बोधिसत्वाचा अनादर, अपमान आहे. रात्री 11, 12, 1 वाजेपर्यंत बसणं, गप्पा मारत बसणं, तंबाखू खर्रा खात राहणं आणि विहाराच्या परिसरातील लोक आपल्या गाड्या विहाराच्या प्रांगणामध्ये पार करणं हे सगळं चुकीचं आहे, धम्माच्या विरुद्ध आहे. बुद्ध विहारात फक्त आणि फक्त धम्म, धम्माशिवाय आणि कोणतीच ॲक्टिव्हिटी, कोणतीच गतिविधी तिथे नाही झाली पाहिजे, कोणतीच गतिविधी नाही. तुम्हाला गाड्या पार करायला आपल्या घरात पार करा, विहारात नाही. विहार त्यासाठी बनवलं का? वस्तीत लोकांना गाड्या पार करण्यासाठी बनवलं का विहार? आणि जर वस्ती लोकांना गाड्या पार करण्यासाठी तुम्हाला पाहिजे असलं तर बुद्ध विहार नाव काढून टाका तिथून. बुद्ध विहार नाव नका देऊ, इमारतीचं नाव बदलून टाका, दुसरं काही पण नाव द्या, करा सगळ्या गाड्या पार्क, आम्ही काही बोलणार नाही. तंबाखू खर्रा गुटखा खात बसायचा असेल तर बुद्धविहार नाव नका देऊ. रात्री 11-12 वाजून गप्पा मारत बसायचं ना, रात 12-1 वाजेपर्यंत गप्पा मारत बसायचं ना, बुद्धविहार नाव नका देऊ. बुद्धविहार नाव दिलं तर तिथं धम्माशिवाय आणखी कोणतीच गतिविधी नाही झाल्या पाहिजे. फक्त आणि फक्त धम्म, 100% धम्म, 100% शुद्ध रूपात धम्म. तंबाखू खर्रा गुटखा खाणारा कोणी व्यक्ती तिथं प्रवेश नाही करायचा. संध्याकाळी जेव्हा ध्यान साधना वंदना रोज झाला पाहिजे तिथं, रोज सकाळ संध्याकाळ साधना झाल्या पाहिजे. बुद्धाच्या वेळी साधना होत होते. जेवढे शून्यागार आहेत सम्राट अशोकानं बनवलेले आणि बुद्धाच्या काळातील जेवढे शून्यागार आहेत ना, गुफे आहेत ना, अजंठा वेरूळ लेणी, सगळे लेणी आहेत ना, ते लेणी कशासाठी? लोकांना साधना करण्यासाठी बनवलेले आहेत. तर साधना करायला सांगितलं बुद्धवाणीमध्ये 1, 2 अनेक ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म लेखक बाबासाहेब आंबेडकर या ग्रंथामध्ये 1, 2 नाही 35 ठिकाणी साधनेचा उल्लेख केलेले. जे साधना करतात त्यांचंच मी विशेष प्रशंसा करतो असं बुद्ध म्हणतात. बुद्ध आणि त्यांचं धम्म ग्रंथात सद्धम्म म्हणजे काय प्रकरणात जे साधनेची पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, चतुर्थ अवस्था, पहिलं, दुसरं, तिसरं ध्यान, चारही ध्यानामध्ये पारंगत झाले, परिपक्व झाले, त्यांची मी विशेष प्रशंसा करतो असं बुद्ध म्हणतात. तर हे सांगत आहे. तर विहारात आपली मनमानी नका करू. विहाराचे टाइम टेबल ठरवा, सकाळ संध्याकाळ तिथे साधना झाली पाहिजे, विपश्यना शिबिर झाले पाहिजे. विपश्यना विरोध करतात अनेक लोक, ही खूप मोठ्या दुर्भाग्याची गोष्ट आहे. काय डोक्यात भरलं यांच्या माहीत नाही. बुद्धवाणी त्रिपिटकला विरोध करतात, खूप मोठ्या दुर्भाग्याची गोष्ट आहे. जगात हे चर्चा झाली की भारतीय लोक बुद्धवाणीला मानत नाहीत, बुद्ध आणि त्यांच्या ग्रंथाला मानत नाहीत, त्रिपिटकला मानत नाहीत. ही बातमी जग भारताच्या बाहेर आणि काही लोकांकडे पोहोचलेली आहे. जग देशाची बदनामी होत आहे. तर विहाराचे पदाधिकारी नावाच्या लोकांना सांगत आहे, पदाधिकारी नका बनून सेवक सेविका बना. आणि तुम्हाला तिथं आपल्या मनानं काही करायचं असेल, भिक्खू संघाला न विचारता आपलीच मनाने करायचं असेल, नाव बुद्ध विहार नाव नका देऊ, दुसरं काहीतरी नाव द्या ना, आपल्या मनानं जे काही करायचं ते करा. आणि बुद्ध विहार हेच नाव ठेवायचं असेल 100% परिशुद्ध रूपात, तिथं धम्माशिवाय दुसरे काहीच नाही झालं पाहिजे. आणि गप्पा मारायला तुम्हाला विहार पाहिजे. ज्या परिसरामध्ये विहार नाही आहे तिथल्या लोकांना जाऊन विचारा तुम्ही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या भारतात, त्यांना म्हणा तुमच्या परिसरात विहार नाही आहे, मग तुम्ही गप्पा मारायला कुठे जाता? विचारा त्यांना जाऊन. विहाराला गप्पाचा अड्डा बनवला ना तुम्ही. ज्या परिसरात विहार नाही त्यांना जाऊन विचारा तुम्ही गप्पा मारायला कुठे जाता. मुलांना खेळण्यासाठी विहाराच्या अंगणामध्ये पाठवता. विहाराचं प्रांगण हे खेळण्यासाठी आहे का मुलांना? ज्या परिसरात विहार नाही त्यांना जाऊन विचारा तुमच्या मुलांना तुम्ही खेळण्यासाठी कुठे पाठवता. स्वतःच्या गाड्या पार करता, विहार त्यासाठी आहे का? विहारात धम्माशिवाय दुसरं काहीच ॲक्टिव्हिटी नाही दिलं पाहिजे, काहीच नाही. हे 100% शुद्ध रूपात असं केलं तर तुमचं कल्याण होईल, सर्वांचं कल्याण होईल. अनेक लोक हे विहारात धम्मविरोधी लोकांच्या मनमानीमुळं अनेक चांगले चांगले सज्जन लोक, विद्वान लोक, धम्माचा अभ्यास करणारे गंभीर अभ्यास लोक विहारात जाणं बंद केले. अनेक वर्षांपासून विहारात जाणंच बंद केले त्यांनी. तर मी हे बोलत आहे कोणाच्याबद्दल, कोणा एका विशिष्ट विहाराबद्दल बोलत नाही, कारण आता प्रश्न विचारला तुम्ही तर असं अनेक ठिकाणी अनेक विहारात असं आहे. तर हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि वस्तीतल्या लोकांनी, परिसरातल्या जे जेवढे सज्जन लोक आहेत, सुजाण लोक आहेत आणि जे समाजातील प्रबुद्ध वर्ग आहे, समाजातील जे मोठे लोक आहेत, जसे डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील आहेत, कलेक्टर्स आहेत, IAS, IPS आहेत, आमदार, खासदार आहेत, मंत्री लोक आहेत, अशा समाजातल्या मोठ्या लोकांनी स्वतः पुढाकार घेऊन विहाराचे गडबड होते ते बंद केलं पाहिजे. अनेक ठिकाणी विहारात अधिक ग्रामीण भागापासून मुंबईसारख्या शहरापर्यंतसुद्धा काही काही विहारामध्ये ते नशा करत बसतात. मुंबईसारख्या शहरात काही ठिकाणी मला ऐकायला मिळालं की विहाराच्या परिसरात दारू पीत बसतात, जुगार खेळतात, दानपेटीवर त्यांचाच अधिकार आहे, दानपेटीतले पैसे काढतात आणि त्याच पैशाने दारू आणून पितात, असं पण मला ऐकायला मिळालं. मुंबई आणि उपनगरामधल्या कुठल्या तरी विहारात असं पण ऐकायला भेटले. नागपूरच्या एका विहारात तिथं असंच प्रकार राहत होता. अनेक विहारात असं प्रकार यापूर्वी पण आतासुद्धा. तर परिसरातल्या सगळ्या सज्जन लोकांनी, जे सज्जन लोक आहेत आणि उच्च पदस्थ अधिकारी आहेत, जसं IAS, IPS आहेत, जजेस आहेत, पोलीस आहे, पोलीस डिपार्टमेंटला कोणी विहारात गप्पा मारत बसला 11, 12, 1 वाजेपर्यंत रात्री, पोलीस तक्रार करा बसल्या लोकांनी, वरच्या सगळ्यांनी म्हणून जायचं, एकाने नाही 100-200 लोकांनी म्हणून जायचं कंप्लेंट करायचं. हे विहारात काय, विहाराच्या परिसरात 11, 12, 1 वाजेपर्यंत रात्री गप्पा मारत बसतात, तंबाखू खात राहतात, हा काय प्रकार आहे? विहाराला गेटला कुलूप लावू देत नाहीत सगळ्या लोकांनी पोलिसांचा. तर आणि वस्तीतल्या सगळ्या परिसरातल्या लोकांनी, आमदार, खासदार, नगरसेवक, समाजातल्या अशा मोठ्या लोकांनी पुढाकार घेऊन सगळ्या विहारात ज्या ज्या विहारात अशा गोष्टी होत्या ते सगळं बंद केलं पाहिजे सगळ्या विहारात. आणि पुन्हा पब्लिकला पण सांगते, जनतेला, विहाराच्या परिसरात राहणारे सगळे उपासक उपासिकांना सांगत आहे, चांगल्या लोकांनाच निवडून द्या, निवडून या. असं धम्मविरोधी, विपश्यना विरोधी, त्रिपिटक विरोधी, बुद्ध आणि त्यांविरुद्ध विरोध करणाऱ्यांना कशाला निवडून देता तुम्ही विहाराचे अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून? विपश्यना विरोधकांना अजिबात निवडून द्यायचा नाही. त्रिपिटक विरोधी, बुद्ध आणि त्यांचा ग्रंथ विरोधी, भिक्षूंचा विरोध करणाऱ्यांना कशाला निवडून देतो तुम्ही? अशा लोकांना निवडून देता, पदाधिकारी निवडता आणि सुद्धा गोंधळ करता ते विहारामध्ये नुसतं धम्माच्या विरुद्ध. आणि विहारात काही कार्यक्रम राहिला तरी असेच लोकांना ते बोलावतात की जे लोक विपश्यनाच्या विरोधात, धम्माच्या विरोधात प्रवचन करतील, जे लोकांच्या मनात तेच भरवलं जातं.
तर अशी बॉडी बरखास्त करा, असे पदाधिकाऱ्यांना हटून टाका तिथून. वस्तीला सगळ्यांनी मिळून, सगळ्या सज्जन लोकांनी 100, 200, 500, 1000 सगळ्यांनी मिळून आणि विहाराचे जे काही पदाधिकारी असू दे, ते भिक्खू संघालाच दान दिला पाहिजे त्यांनी विहार. पण तुम्ही पदाधिकारी गृहस्थ लोक निवडता, अध्यक्ष उपाध्यक्ष, आणि अनेक ठिकाणी धम्मविरोधी लोकांना निवडता आणि धम्मविरोधी लोक तर हेच करणार आहेत. तर वस्तीला सगळ्यांनी, सगळ्या सज्जन लोकांनी एकत्र येऊन आणि परिसरातल्या सगळ्या आमदार, खासदार, IAS, IPS, वकील, जजेस, कलेक्टर्स असे समाजातल्या मोठ्या अधिकारी लोकांनी एकत्र येऊन सर्वांनी मिळून हा प्रश्न सोडवला पाहिजे. आणि पुन्हा एकदा सांगत आहे, विहार हे नाव दिलं तर 100% बुद्धाचे नियम तिथे लागू असले पाहिजे आणि बुद्धाच्या नियमानुसार विहारावर भिक्खू संघाचाच अधिकार असावा, गृहस्थांचा अधिकार नाही. गृहस्थांना कशाला पाहिजे? गृहस्थांनी विहारात धम्म शिकण्यासाठी, धम्माचा अभ्यास करण्यासाठी, भिक्खू संघाची विहाराची सेवा व्यवस्था करण्यासाठी, दान देण्यासाठी त्यासाठी जायचं असतं, आपला अधिकार गाजवण्यासाठी नाही आहे. आणि जर मी जे बोललो हे जर कोणाला खोटं वाटत असेल तर तुम्ही महाराष्ट्रातल्या, भारतातल्या हजारो भिक्षूंना विचारा, जगातल्या सगळ्या भिक्षूंना विचारा, भारतातल्या सगळ्या भिक्षूंना विचारा, Sri Lanka, Thailand, Cambodia, Laos, America, Japan, अनेक देशातल्या भिक्षू संघांना विचारा मी आता जे बोलतो ते खरे का खोटे. तर हे आणि कोणाबद्दल द्वेषयुक्त नाही बोललो मी, तर जास्तीत जास्त लोकांचं कल्याण व्हावं, विहार हे 100% शुद्ध धम्ममय असावं. बाबरचं स्वप्न होतं संपूर्ण भारत बुद्धमय धम्ममय, हे स्वप्न होतं बाबासाहेबांचं. आणि आपण विहार बुद्ध धम्ममय होऊ देत नाही, विहार जर धम्माच्या विरुद्ध कृत्य तिथं होत आहेत तर विहार बुद्धमय धम्ममय असला पाहिजे. तर तिथं जे लोक येतील ते धम्म शिकतील आणि अनेक जिज्ञासू लोक ज्यांना धम्म शिकायचे ते आवडीनं तिथे येतील, धम्म शिकू लागतील आणि विहारातून जास्तीत जास्त धम्माचा प्रचार प्रसार होईल आणि जास्तीत जास्त लोकांना धम्माचा शुद्ध शुद्ध रूपात धम्म मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांचं कल्याण होईल विहार जर शुद्ध रूपात राहिले तर. विहार म्हणजे विहारात ग्रंथालय सुद्धा असला पाहिजे. बुद्ध संपूर्ण त्रिपिटक असं चांगली गोष्ट आहे, पण कमीत कमी सुत्त पिटक तरी अंगुत्तर निकाय, मध्यम निकाय, दीर्घ निकाय, संयुक्त निकाय, खुद्दक निकाय हे असला पाहिजे. अनेक लोक त्रिपिटकला विरोध करतात, भेसळ झाला म्हणतात, चुकीचे आहे. भेसळ झालं हे सत्य आहे, पण काही जसं आज उदाहरण द्यायचं असेल तर जसं भारत देशामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ ओरिजिनल पण आहे आणि भेसळवाला पण आहे. अनेकांनी भेसळ केला आपल्या देशात, तर ओरिजिनलवाला पण आहे, भेसळवाला पण आहे. त्याचप्रमाणे त्रिपिटक सम्राट अशोकाने विदेशात पाठवलं, विदेशात पाठवल्यानंतर अनेक देशात ते राहिलं, काही देशामध्ये त्यात भेसळ झालं, पण काही देशात शुद्ध रूपात पण राहिलं. श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, लाओस, ब्रह्मदेश या 5 देशांनी शुद्ध रूपात तिथे सांभाळून ठेवलं आणि ब्रह्मदेशमध्ये थिअरी आणि प्रॅक्टिस दोन्ही वस्तू राहिली. आणि श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, लाओस या 4 देशामध्ये वाणी शुद्ध रूपात सांभाळून ठेवली आणि ब्रह्मदेशमध्ये थिअरी आणि प्रॅक्टिस. तर बाबासाहेबांनी भारतामध्ये जे बुद्ध धर्म आणलं ते भेसळवाला नाही आणलं, शुद्ध वाणी शुद्ध रूपातलं बुद्ध धर्म आणलं. गोयंका गुरुजींनी जे आणलं ते शुद्ध रूपातलं आणलं. तर त्रिपिटका बुद्ध विहारामध्ये संपूर्ण त्रिपिटक असलं खूपच चांगली गोष्ट आहे, नसलं तरी कमीत कमी अंगुत्तर निकाय, मध्यम निकाय, दीर्घ निकाय, संयुक्त निकाय, खुद्दक निकाय हे असलं पाहिजे. आणि बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ सुद्धा शुद्ध आहे. लोक म्हणतात की भेसळ केलं, भेसळ केलं, कोणी भेसळ नाही केलं. बुद्ध आजकाल लोक भेसळ करतात, भारतातले पुष्कळ लोक भेसळ करतात, पण ओरिजिनल त्रिपिटक, ओरिजिनल बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ आजही भारतामध्ये आहे. आणि विहारामध्ये विद्वान भिक्षूंनी 12ही महिने राहायला पाहिजे. 3 महिन्यासाठी बोलवतात काही लोक आणि भाग जाओ, हाकारून देतात. 3 महिने ठेवतात, निकाल काढतात, नाही निघाले भिक्षू तर जबरदस्ती हाकालतात. हा काय प्रकार आहे? विहार गृहस्थांचा अधिकार नाही, भिक्षूंसाठी असतं विहार, तर भिक्खू संघासाठी असतं, भिक्खू संघाला ते दान करायचं. तर मी माझा परिचय देतो. माझं नाव आहे भिक्षू संघानंद थेरो. मी महाराष्ट्रात नागपूर शहरात राहतो आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9960736212, 9960736212 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आपण माझ्याशी संपर्क करू शकता. पण विपश्यना साधक असल्यामुळे अनेक वेळा मी विपश्यना शिबिरात जात असतो, कधी अर्धा दिवसासाठी तर कधी महिना दीड महिन्यासाठी. तर त्यावेळेस माझा मोबाईल बंद असतो. तर एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. आणि पुन्हा एकदा सांगत आहे, विहार शुद्ध रूपात ठेवा, बुद्धवाणीचे ग्रंथ ठेवा आणि भिक्षू 12ही महिने तिथे राहिले पाहिजे. 12ही महिने भिक्षूंनी विहारात राहिलं पाहिजे. तर भिक्षू राहिले तर विहारात चहलपहल चालू राहते, लोकांना धम्म शिकता येते. आणि भिक्षूंना जे दान देतात लोक, तर भिक्षूला उपकार नाही करत. अनाथपिंडकनं बुद्धाला जे विहार दान दिलं, उपकार नाही केलं बुद्धावर, तर बुद्धाने ते दान स्वीकारून त्यांच्यावर उपकार केलं. तर विद्वान विद्वान भिक्षूंना विहारात राहतील भिक्षू, त्यांचा अभ्यास होईल. आज अनेक ठिकाणी भिक्षूला राहायला जागा नाही, अनेक भिक्षू कुठं राहायचा येत, अनेक विहारात 80% विहारात भिक्षूंना नो एंट्री, उपासकांच्या विहारात भिक्षूंना नो एंट्री, भिक्षूंना राहू दिला जात नाही, भिक्षूंना त्रास दिला जातो. ज्या काही 15-20% विहारात भिक्षू भिक्षुणी राहतात तिथं राहतात वर्षभर 12 महिने, काही टक्के विहारात अंदाजे अंदाजे 15-20%, 25% विहारात राहू देतात, बाकी 80% विहारात भिक्षूंना फक्त वर्षावासाशिवाय बाकीचे 9 महिने परवानगी नाही आहे. तर ज्या वेळेत भिक्षू राहतात तिथे सुद्धा वर्षावास वगळता बाकीचे 9 महिने भोजनाची समस्या. तरुण भिक्षू भिक्षुणी ज्या दिवशी कुठेच भोजनाचं आमंत्रण नाही आहे, चारिका करतील, भिक्षाटन करून जेवण करतात. पण आजारी म्हाताऱ्या भिक्षू भिक्षुणी काय करायचं? पैसे देऊन विकत घेऊन खावं लागत आहे. विहाराच्या परिसरामध्ये अनेक घर आहेत, जय भीम म्हणणारे, शरणम गच्छामि म्हणणारे, काही काही ठिकाणी विहाराच्या परिसरात 30, 40, 50 घर आहेत, काही ठिकाणी 100, 200, 500 घर आहेत. सगळ्यांच्या घरी स्वयंपाक होता, पण सगळेजण जेवण करतात, पण भिक्षूला कोणी विचारत नाही. एखादी कोणती पण आई तिचा मुलगा जर जेवण नाही केलं एखाद्या दिवशी मुलगा मुलगी, तर आई काय करते, तिच्या मागच लागते, अरे जेवण कर, जेवण कर, जेवण कर, आणि भिक्षूला कोणी विचारत नाही. तरुण भिक्षू भिक्षुणी चारिका करून भिक्षाटन करून जेवण करतात आणि म्हातारे आजारी भिक्षू भिक्षुणी पैसे देऊन विकत घेऊन भोजन करावं लागत आहे त्यांना. एवढे घरं परिसरात असून एका भिक्षूला नाही सांभाळू शकत, काय अवस्था. तर भिक्खू संघाला जर विहार असेल तर या सुविधा काही होणार नाही आणि त्यात भिक्खू संघ राहील. विहाराचं समाजाची खूप प्रगती, त्यामुळं विहारात धम्माचे कार्य होत राहतील, धम्म प्रशिक्षण चालू राहील, धम्म शिबिरं होत राहतील. भिक्खू विहार जर भिक्खू संघाला दान देण्यात आलं, खूप काही धम्माचे कार्य तिथं होत राहतील आणि समाजाची खूप प्रगती होईल, खूप प्रगती होईल. अनेक लोकांना धम्म शुद्ध रूपात भेटेल, लोकांचं समाजाचं कल्याणच कल्याण होईल, महाकल्याण होईल विहार जर भिक्खू संघाला दिलं तर. तर विहारावर हे गृहस्थांचा अधिकार हे बुद्धाच्या नियमाच्या विरुद्ध आहे. विहार हे भिक्खू संघाला दान करावं असावं. आणि व्यसनी धम्मविरोधी लोकांच्या कब्जात जर विहार दिली तर हानीच हानी, नुकसान नुकसानच आहे. समाजाचं नुकसान, त्या लोकांचं नुकसान, विहाराचं नुकसान, समाजासाठी खूप हानिकारक आहे. नशेडी लोक किंवा तिपटक विरोधी लोक, विपश्यना विरोधी लोक, बुद्ध आणि धम्मग्रंथ विरोधी लोक, अशा लोकांना जर विहाराचे पदाधिकारी बनवलं तर समाजाची हानीच हानी होणार आहे, खूप हानी होणार आहे. एवढं बोलून तुम्हा सर्वांवरती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. बुद्धं नमामि. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.
साधू, साधू, साधू.